भरा हुआ एकदम। एक बार तालियां, एक बार तालियां। गणपति बाप्पा मोरया।
घागर घुमू दे घुमू दे रामा पावा वाजू दे. घागर घुमू दे घुमू दे रामा पावा वाजू दे. आली गवर पावणी आली तशी येऊ दे. आली गवर पावणी आली तशी येऊ दे. घागर घुमू दे घुमू दे रामा पावा वाजू दे.
भाई तालियों की कमी पड़ रही है, तालियां बजती रहनी चाहिए। आप लोगों की तालियां इन लोगों का उत्साह बढ़ाएंगे।
ठेवा ग पाण्याचा हंडा कवर माझी न्हाऊ दे. ठेवा ग पाण्याचा हंडा कवर माझी न्हाऊ दे. घागर घुमू दे घुमू दे रामा पावा वाजू दे. घागर घुमू दे घुमू दे रामा पावा वाजू दे. सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, सुप सुप सुपल्या सुपाला घागरी. हे सुप पुण्या ग बंदराचं, हे सुप पुण्या ग बंदराचं, हे सुप
टाळ्या वाजवा टाळ्या.
हे सुप परळी बंदराचं. सुप सुपल्या सुपाला घागरी, सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, सुप सुप सुपल्या सुपाला घागरी. हे सुप पुण्या ग नगरीचं, हे सुप पुण्या ग नगरीचं, हे सुप मराठी नगरीचं, हे सुप मराठी नगरीचं. सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, सुप सुप सुपल्या सुपाला घागरी.
दोडका केस,
किस बाई किस, दोडका किस.
दोडक्याची फोड लागली गोड, आणिक तोड बाई आणिक तोड.
दोडक्याची फोड लागली गोड, आणि तोड बाई आणि तोड.
किस बाई किस, दोडका किस,
किस बाई किस, दोडका किस.
दोडक्याचं पाणी कावळ्या राणी, खेळ ग सुने नेते पणी.
दोडक्याचं पाणी कावळ्या राणी, खेळ ग सुने नेते पणी.
आठूड केलं काठूड केलं,
आठूड केलं गाठूड केलं,
सासूच्या भ्यान चांदीला ठेवलं.
सासूच्या भ्यान चांदीला ठेवलं.
आता कसं करू बाई घुशीन नेलं.
आता कसं करू बाई घुशीन नेलं. किस बाई किस, दोडका किस, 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 किस बाई किस, दोडका किस. लाट्या बाई लाट्या, चंदनी लाट्या, लाट्या बाई लाट्या, चंदनी लाट्या. मामाने दिल्या मला सारंगी पेट्या बाई सारंगी पेट्या. मामाने दिल्या मला सारंगी पेट्या बाई सारंगी पेट्या.
लाट्या बाई लाट्या, चंदनी लाट्या,
लाट्या बाई लाट्या, चंदनी लाट्या.
मामाने दिल्या मला सारंगी पेट्या बाई सारंगी पेट्या.
मामाने दिल्या मला सारंगी पेट्या बाई सारंगी पेट्या. एक सुसू दोन सुसू, एक सुसू दोन सुसू. आपण दोघी मैत्रिणी हिरव्या साड्या नेसू बाई हिरव्या साड्या नेसू. आपण दोघी मैत्रिणी हिरव्या साड्या नेसू बाई हिरव्या साड्या नेसू.
एक सुसू दोन सुसू,
एक सुसू दोन सुसू.
आपण दोघी मैत्रिणी हिरव्या साड्या नेसू बाई हिरव्या साड्या नेसू.
आपण दोघी मैत्रिणी हिरव्या साड्या नेसू बाई हिरव्या साड्या नेसू. लाट्या बाई लाट्या, चंदनी लाट्या, लाट्या बाई लाट्या, चंदनी लाट्या, लाट्या बाई लाट्या, चंदनी लाट्या, लाट्या बाई लाट्या, चंदनी लाट्या.
तालियां बजती रहनी चाहिए, तालियां बजाते रहिए. हाँ, परफॉर्मेंस चालू है.
नकुल्या बाई नकुल्या, चंदनाच्या टिकुल्या, नकुल्या बाई नकुल्या, चंदनाच्या टिकुल्या. एक टिकली नाचली गंगेत नेऊन टाकली, एक टिकली नाचली गंगेत नेऊन टाकली. गंगेला आला लोंढा, भिजला माझा गोंडा, गंगेला आला लोंढा, भिजला माझा गोंडा. गोंड्याच्या पदरी काडी भिजली माझी साडी, गोंड्याच्या पदरी काडी भिजली माझी साडी. साडीचे पदरी रुपाया, भाऊ माझा ग शिपाया, साडीचे पदरी रुपाया, भाऊ माझा ग शिपायाने केले बाळू नाकाचे मोती न्याहाळू.
तालियां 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 बजती रहनी चाहिए.
शिपायाने केले बाळू नाकाचे मोती न्याहाळू. नाकात मोती कुणाचं, बाळ लेकरू गुणाचं. नाकात मोती कुणाचं, बाळ लेकरू गुणाचं. कडेवर घेऊ की खांद्यावर घेऊ, असं असं असं. कडेवर घेऊ की खांद्यावर घेऊ, असं असं असं. एक दोन तीन तीन चार, एक दोन तीन तीन चार, एक दोन तीन तीन चार, एक दोन तीन तीन चार. झिम पोरी झिम कपाळीच भीम, भीम गेलं फुटून पोरी गेल्या उठून. झिम पोरी झिम कपाळीत भीम, भीम गेलं फुटून पोरी गेल्या उठून. आंबा पिकतो रस गळतो, कोकणचा राजाबाई झिमा खेळतो. आंबा पिकतो रस गळतो, कोकणचा राजाबाई झिमा खेळतो. आंब्याची ढाळी टप टप गळे, कोकणचा राजाबाई झिम्मा खेळे. आंब्याची डाळी टप टप गळे, कोकणचा राजाबाई झिम्मा खेळे. सर सर गोविंदा येतो, मजवरी गुलाल फेकितो. सर सर गोविंदा येतो, मजवरी गुलाल फेकितो. या बाई गुलालाचा भार, आमच्या वेण्या झाल्या लाल. या बाई गुलालाचा भार, आमच्या वेण्या झाल्या लाल. आमच्या वेण्या मोकळ्या, सोनियाच्या साखळ्या. आमच्या वेण्या मोकळ्या, सोनियाच्या साखळ्या. घडव घडव रे सोनारा, माणिक मोती बिजवरा. घडव घडव रे सोनारा, माणिक मोती बिजवरा. बिजवराला खिडक्या, आम्ही बाई लेकी लाडक्या. बिजवराला खिडक्या, आम्ही बाई लेकी लाडक्या. लाड सांगू बापाला, मोती मागू काकाला. लाड सांगू बापाला, मोती मागू कापाला. एक दोन तीन तीन चार, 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 एक दोन तीन तीन चार. खुर्ची का मिरची, जाशील कैसी, खुर्ची का मिरची, जाशील कैसी. तिखाचा करकर बाई करकर, तिखाचा करकर. माझ्या अशी फुगडी घालते शिल्पा शिरोडकर. असं माझ्या चुलीवर पापड पापड, यमुत नवरा. माझ्या चुलीवर पापड, यमुत नवरा माकड.
तालियां, तालियां.
माझ्या चुलीवर पापड पापड, यमुत नवरा माकड. गवार बाई गवार, गावठी गवार.
गवार बाई गवार गावठी गवार, गवार बाई गवार गावठी गवार, गवार बाई गवार गावठी गवार. माझ्या अशी फुगडी घालते ललिता पवार. असं असं माझ्या चुलीवर सांड गो, सांड गो, मेल यमूच नवरो लांड गो. माझ्या चुलीवर सांड गो, सांड गो, मेल यमूच नवरो लांड गो.
टाळ्या टाळ्या तालिया तालिया.
माझ्या चुलीवर सांड गो, सांड गो, मेल यमूच नवरो लांड गो. काकडी बाई काकडी, कवळी कवळी काकडी, काकडी बाई काकडी, कवळी कवळी काकडी, काकडी बाई काकडी, कवळी कवळी काकडी, काकडी बाई काकडी, कवळी कवळी काकडी. एखाद्या नवऱ्याची मानच वाकडी. असं माझ्या पायावर पडली बशी, पडली बशी, मेल यमूच्या नवऱ्याची जळली मिशी. माझ्या पायावर पडली बशी, पडली बशी, मेल यमूच्या नवऱ्याची जळली मिशी.
हो हो, तालिया तालिया
माझ्या पायावर पडली बशी, पडली बशी, मेल यमूच्या नवऱ्याची जळली मिशी.
टाळ्या टाळ्या
पाला पाला बाई पाला चिंचेचा पाला, पाला बाई पाला चिंचेचा पाला, पाला बाई पाला चिंचेचा पाला. माझ्याशी फुगडी खेळते वैजयंती माला. असं असं माझ्या डोक्यात केवडो केवडो, मेल यमूचा नवरो बेवडो.
तालिया तालिया.
माझ्या डोक्यात केवडो केवडो, मेल यमूचा नवरो बेवडो.
टाळ्या वाजवा. एक नंबर,
माझ्या डोक्यात केवडो केवडो, मेल यमूचा नवरो बेवडो.
एक नंबर यार, एक नंबर.
बहुत सुंदर, बहुत अच्छा,
खूप छान, खूप छान, खूप छान. जोरदार टाळ्या वाजवा.
ऊपर से ऊपर। इतना लंबा देर तक परफॉर्मेंस, सब लोग पसीने पसीने हो गए। बहुत अच्छा परफॉर्मेंस,
माईक लागेल ना?
बहुत ही सुंदर परफॉर्मेंस।
Once more.
कितना माइक चाहिए? माइक
माईक किती लागतील? माईक
माइक किती लागेल? दोन.
एक त्याला गाड, एक ह्याला गाड.
एक त्याला गाड आणि एक याला गाड. आता आमच्या समोर येणार आहेत. आता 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 काय गो?
अरे पब्लिकची रिमांड आली आहे. Once more, once more,
आता कोण येणार आहे? कोणाचा नवरा लांडगा आहे आणि कोणाचा नवरा बेवडा आहे?
once more.
आम्हाला सांगा बरं. आता आपल्या समोर येणार आहेत आराध्या.
आराध्या,
ऐका.
घे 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 घे.
कशाला सांगता? प्रेमाच्या चौकात किती पण फिरा, ऐकलं बरं का?
हो हो हो.
प्रेमाच्या चौकात किती पण फिरा, शोधून नाही सापडणार अंकुश रावासारखा.
हा. काय पण
आता कोण वरचढ? आता कोण वरचढ?
मी घेते, मी घेते, मी घेते.
आता येणार कोण? मोरे वहिनी.
ऐका, ते कुठे गेले?
अहो कुठे आहात? या ना इकडे.
कुणाच्या खांद्यावर कुणाचे ओझे, कुणाच्या खांद्यावर कुणाचे ओझे, विकासरावांच्या नाकावर चष्म्याचे ओझे.
खूप छान, खूप छान.
अंकल को वीडियो कॉल करो. अंकल को ऐका, ऐका. गणपतीच्या मकराला सोन्याचं कळस, जयकुमार रावांचं नाव घ्यायला मला नाही आळस.
छान छान.
या या मेघाताई येता का? मेघाताई येता का तुम्ही? या ना, या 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 लवकर या. खणखणीत पाहिजे हा, वडू नको एक.
हॅलो, येतोय ना आवाज? पौर्णिमाच्या चंद्रासारखा नवरा माझा चिकना बाई.
काही पण, काही काही पण,
हे काजा लावा, काजा लावा.
बाई बाई ओ बाई,
हा काय प्रकार?
ऐका, पौर्णिमाच्या चंद्रासारखा नवरा माझा चिकना बाई. जर माझा त्याने जन्मदिवस वाचला वा- विसरला तर त्यांचं काही खेर नाही.
आम्हाला माहिती आहे.
बाई, हा काय प्रकार?
बाई.
आता येणार आहेत आपल्या समोर मेघा वहिनी. मेघा वहिनी आपल्या मधल्या पूजा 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 पूजा
ए, पूजा.
पूजा ये लवकर चल. नवरा वाजला पाहिजे फक्त, लिहून तर लिहून पाठ बघून बोला. चालेल
जिसको अगला परफॉर्मेंस करना है वो अपना गाना डा-, डाउनलोड करके रेडी रखना जब तक ये कार्यक्रम चल रहा है. माइक पुढे घ्या प्लीज.
पुढे. हॅलो.
आव्हान येत ना माझा. पैठणीवर शोभते नाजूक मोराची जोडी, किसनामुळे आली मा आयुष्याची जोडी.
छान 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 छान.
झालं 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 एकदा झालं.
एकदा ते झालं, टेन्शन गेलं.
आता एकदाच झालं बाबा. आता येणार आहे आपल्या समोर मेघा वहिनी. मेघा नाही, मेघा मेघाचं झालं का? तुला किती वेळा बोलायचं? आता येणार आपल्याकडे मीना वहिनी येतील. मीना वहिनी, राणे वहिनी पण आहे.
आठवण येते, आठवण येते.
करा मेघा कमी.
एक गाजरा चालवा नको आहे. नवीन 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 पाहिजे, नवीन.
ए चुप चुप.
आले का दादा?
चिव चिव चिमणी चिमणी करतो चिव चिव, कावळा करतो काव काव.
काव काव.
अबोला मला घास बसवला तर मी काय खाऊ?
बघा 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 काय बोलतात बघा, वहिनी काय बोलतात बघा.
ज्ञान ज्ञान खालीच.
आता राणे वहिनी, राणे वहिनी या. राणे राणे किधर है राणे बाई? हात दिखाओ राणे बाई है ना?
राणे आहे का राणे? मोबाईल घेऊन बसलाय तो.
धनत्रयोदशी धनाची करतात पूजा, धनत्रयोदशी धनाची करतात पूजा, श्रीकांतरावांच्या जीवावर मारते मी मजा.
वा वा वा, एक नंबर.
एक नंबर उखाणा, एक नंबर उखाणा. आता आपल्या समोर ए तुमच्यापैकी कोण ये? चल दीपाली ये. या हो या दीपाली, या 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 ना या या. काय शंकर शंकराच्या पुस्तक बिस्तक वगैरे काय काय सगळं घेतात ते.
घ्या घ्या, नवऱ्याचं नाव घ्या हो लवकर.
आंब्यात आंबा हापूस आंबा, आंब्यात आंबा हापूस आंबा, प्रज्योतरावांचं नाव घेते, सर्वांनी जरा थांबा. संसार आहे दोघांचा, दोघांनी मिळून तो सावरायचा. संसार आहे दोघांचा, दोघांनी मिळून तो सावरायचा. पसारा केला मी तो प्रज्योतरावांनी तो आवरायचा.
अरे बापरे, क्या बात है
बाय सही सही, क्या बात क्या बात.
बाई, हा काय प्रकार?
आता कोण घेणार आहे पुढच्यांपैकी? कोण घेणार आहे? दीप्ती, दीप्ती या ना.
छत्रपती शिवाजींनी गड जिंकले शक्तीपेक्षा युक्तीने, संदेशरावांचं नाव घेते प्रेमापेक्षा भक्तीने.
छान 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 छान, एक नंबर. प्रेम पण आहे, भक्ती पण आहे.
अजगरात मजगर, मजगरात खांब, खांबेला चूक, चुकेला घड्याळ, घड्याळात बदला एक, शिंद्यांची लेक, नाव घेते नावजय, सुप्रियाताईंची भावजय, नाव घेते शहाणी, संदेशरावांची राणी.
वा वा वा. कुठे संदेश कुठे दिसत नाही?
क्या बात क्या बात क्या बात. संदेश संदेश पुढे पुढे.
संदेश दिसत नाही, संदेश दिसत.
कोण?
प्राप्ती वहिनी या या हो या.
भोगटे आलेत का भोगटे?
आलेत आलेत. ओ भोगटे दादा, हात दाखवा.
अहो कुठे हा?
अहो कुठे हा? या या आतमध्ये या.
हो आले. हॅलो, कुठे गेले?
चेहरा दाखवा हो, चेहरा दाखवा, आता जेवण नाही भेटणार.
कोल्हापूरची महालक्ष्मी, तुळजापूरची भवानी, कोल्हापूरची महालक्ष्मी, तुळजापूरची भवानी, विक्रमरावांचं नाव घेते मी त्यांची अर्धांगिनी.
वा,
क्या बात क्या बात. या लांडे वहिनी या या हो या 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 लवकर या.
घ्या हो, भाजीत भाजीत घ्या.
भाजीत भाजी मेथीची तरी घ्या. या या लवकर. थोड्या वेळाने घेता का? पूजा काकी.
मोकल मोकल.
ओ मोकल वहिनी या. ओ मोकल वहिनी या.
सोळा नंबर मोकल.
पाठ करते. ओ मोकल वहिनी या. अहो या ना, काय लागतंय एवढं? आहेत ना तुमच्या ते शंकर तिथे बसलेत कुठे? ओ ठाकूर वहिनी, ओ ठाकूर वहिनी, ठाकूर दादा नाही आहे तिथे, वहिनी नाही येणार. ओ तायडे वहिनी, ओ थोरात वहिनी या या. अगं ये ये ग.
नाव घे पोरी तू लाजू नको.
लाजू नको लाजू नको तू हसू नको, ये ये. अगं ये.
अभी ज्यादा मत खींचो.